20 वर्षांपासून द्राक्षाच्या शेतीतील प्रत्येक स्वप्नांचे ओझे एकच नाव उचलत आहे. द्राक्षांच्या मळ्यातील बागायतदारांच्या हातून ते काउंटरवरील किरकोळ विक्रेत्यांच्या आत्मविश्वासापर्यंत, ते जोडणी निर्माण करणाऱ्या वितरकांच्या बांधिलकीपर्यंत, ते भारतीय द्राक्षे जगभर नेणाऱ्या व्यापाऱ्यांच्या अभिमानापर्यंत, ॲक्रोबॅट सर्वत्र आहे. प्रत्येकाचा विश्वास सर्वत्र भारतातील द्राक्षांशी जोडलेले. त्याची सुरुवात एका आश्वासनाने झाली. डाउनी मिल्ड्यू रोगासारख्या सर्वात कठीण रोगापासून द्राक्षांचे संरक्षण करण्याचा आणि प्रत्येक पिकाचे रक्षण करण्याच्या पोंगा अवस्थेत ऑक्टोबर मधील छाटणीनंतर जेव्हा दिशा ठरते, तेव्हा एकच नाव सर्वांसमोर असते, ॲक्रोबॅट. जेव्हा आकाश ढगांनी भरते आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, तेव्हा पहिली पसंती असते ॲक्रोबॅट. जगभर द्राक्ष निर्यात करण्याचे लक्ष्य असो, डाउनी मिल्ड्यू रोगावर नियंत्रण ठेवण्याचे लक्ष्य असो, विश्वासार्ह नाव नेहमीच ॲक्रोबॅट. वर्षानुवर्षे, हंगामानंतर हंगाम, ॲक्रोबॅटने आशा सत्यात उतरवल्या आहेत. प्रत्येक काउंटरवर ॲक्रोबॅट ही पहिली पसंती ठरली आहे. आत्मविश्वासाने शिफारस केले जाणारे आणि नाव घेऊन मागणी केले जाणारे एक उत्पादन. संपूर्ण नेटवर्कमध्ये वितरकांनी तेच आश्वासन पुढे नेले आहे आणि ज्याला संरक्षणाची गरज आहे अशा प्रत्येक द्राक्षांच्या मळ्यात ॲक्रोबॅट पोहोचवण्याची त्यांनी खात्री दिली आहे. आणि व्यापाऱ्यांसाठी ॲक्रोबॅट म्हणजे विश्वास. ते वाहून नेत असलेल्या द्राक्षांचे संरक्षण झाले आहे याची खात्री आहे की ती द्राक्षे विश्वसनीय आहेत आणि देशात तसेच जगभरात विश्वास संपादन करण्यास तयार आहेत. 20 वर्ष झाली तरीही ॲक्रोबॅट आजही भारताच्या द्राक्ष समुदायासोबत प्रत्येक पाऊल टाकतो. खांद्याला खांदा लावून, हातात हात घालून अनेक जण येतील आणि जातील, पण खऱ्या विश्वासाचा स्तंभ कायम एकच राहील, ॲक्रोबॅट. येथे आहे 20 वर्षांचा भरवसा, येथे आहे आणखी 20 वर्षांचा आत्मविश्वास, समृद्धी आणि यश. द्राक्षांशी जोडलेल्या प्रत्येकासाठी सर्वत्र.
माझा विश्वास ನನ್ನ ವಿಶ್ವಾಸ.
ॲक्रोबॅट. अक्रोबॅट.
माझा विश्वास ॲक्रोबॅट.
अक्रोबॅट. अक्रोबॅटवर.
अक्रोबॅट.
BASF अक्रोबॅटवर.
ನನ್ನ ವಿಶ್ವಾಸ ಅಕ್ರೋಬ್ಯಾಟ್.
माझा विश्वास फक्त ॲक्रोबॅट.
ॲक्रोबॅट, विश्वासाचा आधारस्तंभ.
BASF. We create chemistry.